महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने शिक्षणाधिकारी श्री भास्कर कनोज साहेब यांना शिक्षकांच्या मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष संजय शेवाळे, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष nivruttnathei, सरचिटणीस प्रदीप पेखडे, कार्याध्यक्ष प्रदीप शिंदे, राज्य सदस्य रामदास शिंदे आदींनी चर्चेत भाग घेतला.
नाही नाही गेलं.
आदरणीय शिक्षणाधिकारी श्री भास्करजी कनोज साहेब यांच्या शिष्टमंडळा यांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या सगळ्या जेवढ्या संघटना आहेत नाशिक जिल्ह्यातल्या, त्यांनी आज आपल्या सुट्टीच्या संदर्भात महत्त्वाचा विषय होता.
नाही. जर मग त्या वेळेत करून टाकू जयंती तारीख.
तर साहेबांनी सगळ्यांचे म्हणणं ऐकून आज आपल्या सुट्ट्यांच्या संदर्भात जो निर्णय घेतला त्याबद्दल सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने सर्वप्रथम शिक्षण विभागाचे मनपूर्वक आभार मानतो. यानंतर आपले जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत साहेब, जिल्ह्यामध्ये महत्त्वाचे खूप प्रश्न.